हा, हे काय आहे? मी तर शूज ऑर्डर केले, हे काय आलंय? चप्पल.
खतरों के खिलाड़ी.
बघू शकता फ्रेंड्स, किती फसवतात यार ते लोक. एवढा पैसा देऊन सुद्धा हे लोक असं काहीतरी पाठवतात. मी किती खुश होते यार शूज आले असतील म्हणून. आता पार्सलवाल्यांना फोन करून मी शिव्या देणार आहे डायरेक्ट, कारण आमचे काय पैसे काय असेच आलेले नाही आहेत फुकट. या लोकांना शूज ऑर्डर केले, एवढे सुंदर शूज ऑर्डर केले होते मी आणि ही चप्पल आलेली आहे. थोडं तरी काय वाटलं पाहिजे यार या लोकांना, असं कसं काय करू शकतात हे लोक. Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज परत एकदा आलेली मी तुमच्या भेटीसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन, आणि तो पण ऑनलाईन शॉपिंगचा व्हिडिओ परत एकदा आणलेला आहे मी तुम्हाला दाखवण्यासाठी. मी खूप सारी अशी शॉपिंग केलेली आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग बघूया, बाय, व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि ही बघा आपलं, हा बघा, सॉरी, हा बघा आपलं पहिलं गिफ्ट मी तुम्हाला दाखवते खोलून. त्याच्यावरचं कवर मी काढलेलं आहे. हा बघा आपलं पहिलं गिफ्ट. यार मी काय काय खरेदी करते ना मी खरंच. आहा, आईला आईला एवढं भारी आहे, आईला आईला एवढं भारी आहे, मस्त मस्त मस्त. <laughs> यार खुशी, एवढी खुशी आहे ना, इतनी खुशी इतनी खुशी यार. पाहिजे तसं गिफ्ट आलेलं आहे यार, पाहिजे तसं. इतनी खुशी इतनी खुशी, बघू शकता कितनी खुशी. आता आपण दुसरं गिफ्ट बघूया. हे नंतर लावते मी, शिट यार, हे नंतर लावून बघते मी. ओके ओके, गुंता व्हायचा नाही तर. हा आपलं दुसरं गिफ्ट. यार तुम्ही विचार करा की काय काय मागवते असलं काही पण, पण हे सगळं माझ्या केसांचं आहे, केसांसाठी मागवलेलं आहे. आणि हा आपला एक ब्रॉच आहे, टंटडा टंटडा. हा पण वरचा कवर काढून ठेवले. हा पण एक ब्रॉच आहे, बघू शकता. यार उलटं फुलटं उलटं फुललं मी कशी काय. वाव, not bad. हा वाव, मस्त.
माझे केस गुंतायला लागले, आपण नंतर बघूया हा पण. ओके, पूर्ण ओपन करून. यार ओपन तर केलेलं आहे मी. आता आपण दुसरं गिफ्ट मी आधीच काढून बघितलं होतं, म्हणजे सॉरी बघितलं नव्हतं, म्हणजे फक्त एक टनटडान टनटडान. यार तुम्ही विचार करत असेल हे काय काय मागवते असलं, म्हणजे काय मागवण्याची वस्तू आहे का? नाही यार, सगळीच मागवतात, असं काही नाही आहे. कुठल्या साईडने खोलायचा हा मला समजतच नाही आहे. एक मिनिट, ऐसा है क्या, ऐसा है क्या, ऐसा है क्या? वाव, सगळे मी केसच मागवले. तुम्ही असा विचार करत असाल सगळ्या गोष्टी केस मागवलेत यार, केसच मागवलेत मी. Not bad हा, खरंच not bad यार, एवढं सुंदर सुंदर गिफ्ट. वाव वाव, हा पण आपण थोड्या वेळात बघू, गुंता नको व्हायला. हा हा पण ठेवून देते मी यार, गुंता झाला ना मग लफडा होईल माहिती आहे का. हा इकडे ठेवू आपण. फ्रेंड्स, आता आपण दुसरं पार्सल ओपन करूया आणि बाकीचे सगळे तुम्हाला दाखवलेले आहेत आणि दुसरं बघूया आपण काय आलं. वाव, ही बघा मी बॅग मागवलेली आहे, ही मिशोवरून मागवलेली आहे ही पण बॅग. आणि बघूया आपण कशी आलेली आहे. सगळे पार्सल आता तुम्हाला दाखवायला घेतले मी सगळे पार्सल. वाव, मस्त ना, मस्त आलेली आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे याच्यामध्ये आणि एकदम नवीन आहे. आणि टेडी पण बघा किती क्यूट आहे, किती मस्त असं आलेलं आहे, बघू शकता. वाव, not bad हा, not bad, not bad. अशी छोटीशी मागवली मी, म्हणजे प्रवासामध्ये एवढी मोठी पण बॅग ना घेऊन जायला लई जीवावर येतं. आणि ही आपण ठेवूया. आणि आता आपण शूज ओपन करूया, ओपन. ओके,
चप्पल शूज नाही.
आणि हा आपला last last gift, last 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 हा आपण आता ओपन करू. हे शूज आहेत माझे, हा थोडासा वेगळा गिफ्ट आहे. आणि मागच्या पण व्हिडिओमध्ये मी शूज मागवले होते आणि तो व्हिडिओ तुम्हाला दाखवला होता. आणि हा व्हिडिओ खास करून खास करून खास करून तुमच्यासाठी. आणि हा पण शूजचा व्हिडिओ आहे आणि आधी पण मी शूज मागवले होते आणि not bad, हे शूज पण मस्त आलेले आहेत, बघू शकता, बघू शकता. वाव यार वाव, मी घालून बघते, मी तुम्हाला घालून पण दाखवते. मस्त यार, आजकाल प्रत्येक गोष्ट माझी ना वस्तू सॉरी जाम भारी यायला लागले. मी घालून बघते हां मी कशी दिसते शूजमध्ये. यार मी बरेच शूज वापरलेले आहेत, असं नाही का मी शूज वापरले नाही कधी. माझे शूज मी जास्त वापरते मी शूज, पण माझ्याकडे भरपूर असे शूज आहेत, तरी पण मी भरपूर असे शूज भरपूरच मागवलेत मी, माहिती आहे का. आधी पण माझ्याकडे 2-3 जोड आहेत शूजची. कशी दिसते सांगा ना, कशी दिसते मी या नवीन शूजमध्ये, सांगा ना कशी दिसते मी या नवीन शूजमध्ये, सांगा ना कशी दिसते मी या नवीन शूजमध्ये. <laughs> लड़की पागल हो गई है, पागल, कुछ भी बोल रही, कुछ भी बक रही है. Not bad हा खरंच. फक्त नाड्या मी फिट्ट नाही केल्या, सॉरी, फिट्ट करायला पाहिजे नाड्या. मस्त आहे, पडली असती मी. बघा घाम किती आलाय मला, फॅन बंद केलाय ना त्यामुळं. आता आपण सगळे गिफ्ट एकदाच दाखवू. सॉरी, बघू बघू मी काय बोलते मलाच नाही कळत. काय गरमी हाय, गरमी हाय, गरमी. फ्रेंड्स आपण सगळेच गिफ्ट आपण ओपन केलेले आहेत, ओपन करून दाखवलेले आहे हे सगळे. बघू शकता किती मस्त मस्त असे गिफ्ट आले. नेक्स्ट टाइम मिशोवरून मागवले होते मी. आणि आपण हे सगळे गिफ्ट आता पॅकिंग करूया. कुठे गेली पिशवी? सगळे गिफ्ट पॅकिंग करून ठेवूया, कारण खराब होतील ना असंच. Not bad. सगळ्या एक मिनटं, हा लावून बघते मी कसं दिसतं मला. कसं लावायचं यार मलाच नाही माहीत. सॉरी सॉरी सॉरी. गुंता कसा काय झाला यार हे असा? सगळं बरं आहे पण हा गुंता कसा काय यार. ही सगळी खुशी माझी पाण्यात नाही जावं म्हणजे झालं, माहिती आहे का.
सांगा ना कशी दिसते मी? अरे यार, हे कसं आहे माझा ना, आता काय बोलू मी. ओ I C असं आहे का? ओ I C असं आहे का? थांब एक मिनटं. नाही नाही, एवढ्या वरती नाही आहे यार. माझे ओरिजिनल केस कुठे गेले <laughs> यार? माझे ओरिजिनल केस कुठे गेले यार? गुंता कसा काय झाला यार? मला टेन्शन आलं उलट. ते वापरायला काढावं लागणार आहे माहिती आहे का, पूर्ण गुंता. आणि काढलं होतं फ्रेंड्स, मी नंतर हे सगळं आवरते. सॉरी, गिफ्ट दाखवून झालेलं आहे. मला पूर्ण मला घाम आला आहे, जाम जाम गरम व्हायला लागले. आणि गिफ्ट आपले पूर्ण सगळे गिफ्ट आपण ओपन करून दाखवलेले आहेत. आणि आपण व्हिडिओ इथंच थांबूया, जास्त मोठा व्हिडिओ नाही बनवायचा, प्रत्येकाला असं मोठा व्हिडिओ होतो, जास्त मोठा व्हिडिओ नाही आहे हा. आणि तुम्हाला व्हिडिओ जास्त मोठा व्हिडिओ मला चाललंय काय हे फ्रेंड्स, व्हिडिओ मी इथेच थांबवते. सगळे गिफ्ट दाखवून झालेले आहे आपलं आणि हे सगळं मी आवडते, हे सगळं हा सगळा पसार आहे ना शॉपिंग वगैरे केलेला. तर मी व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका हां, नक्की हां. तुम्ही फक्त व्हिडिओ बघायचं काम करता आणि व्हिडिओला लाईक पण करत नाही, सबस्क्राईब पण करत नाही आणि चांगले चांगल्या मस्त मस्त कमेंट पण करत नाही, नुसतंच फक्त व्हिडिओ बघून जाता बस. चला bye bye, take care all friends, bye bye, love you all.